AHILYANAGAR जिल्ह्यातील राहुरी मतदारसंघाचे भाजपचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन झालंय. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानं अहिल्यानगरच्या राजकीय क्षेत्रामध्ये मोठी शोककळा पसरली आहे. भाजप आमदार मोनिका राजळे यांनी कर्डिले यांच्या या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे.
आज आपल्या जिल्ह्याचे आपल्या जिल्ह्याचे नेते शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं आज सकाळी दुःखद निधन झालेलं आहे. खरं तर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः नगर तालुका बुऱ्हाणनगर असेल, सरपंच पदापासून ते मंत्रिपदापर्यंत सध्या ते जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत होतो. अतिशय अनपेक्षितरित्या त्यांचं सकाळी ही घटना घडली. खरं तर विश्वास कुणाचाच बसला नाही. फक्त साहेबांना ॲडमिट केलं आहे, क्रिटिकल आहे एवढंच आमच्यापर्यंत निरोप होता. परंतु शेवटी हे सगळ्यांना स्वीकारावं लागलं. आणि खरं तर पाच ते सहा वेळास त्यांनी आपल्या या जिल्ह्याचं आणि मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या भागातून आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अतिशय संघर्षमय त्यांचा हा संपूर्ण जीवन प्रवास होता. समाजकारण, राजकारण, सहकार क्षेत्रामध्ये आणि प्रशासनावर एक उत्तम पकड असलेला नेता आणि स्पष्ट वक्तेपणा असेल आणि त्यांच्या जाण्यामुळं निश्चित खूप मोठी आमच्या जिल्ह्याची उणीव किंवा पोकळी ही कधी न भरून येणार आहे. सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांचा दबदबा होता. एक ती सा अति सामान्यातला सामान्य कार्यकर्ता असेल तर साहेब आपले वाटायचे. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला साहेबांच्या प्रेमापोटी आपण जर बघितलं असेल तर आज प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरातला माणूस, घरातली व्यक्ती गेलेली आहे. आणि मला वाटतं कर्डिले कुटुंब असेल, जगताप कुटुंब असेल, कोतकर कुटुंब असेल, नुकतंच काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी स्वर्गीय अरुण काका हेही आपल्यातून गेलं. आणि ह्या तिन्ही चारी कुटुंबियावर आणि संपूर्ण परिवारावर, जिल्ह्यावर खरं तर ही दुसऱ्यांदा खूप मोठी घटना घडलेली आहे. याच्यातून कधी ना उणीव म्हणजे उणीव कधीच भरून येणार नाही. मला वाटतं आम्ही सर्वच जण अक्षयच्या आणि संपूर्ण कर्डिले कुटुंबियाच्या पाठीशी आहोत. मी आमच्या मतदारसंघाच्या वतीने आणि जिल्हावासियांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने साहेबांच्या पवित्र आत्म्यास श्रद्धांजली अर्पण करतो.